नमस्कार, आपले स्वागत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी. रिटायरमेंटनंतर दोन लाख पेन्शन हवी तर मग किती पैसे गुंतवावे लागतील? चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची माहिती शेअर करायलाही विसरू नका. तरुण असताना नोकरीधंदा करून प्रत्येकजण काही ना काही कमाई करीत असतो, पण निवृत्तीनंतर काय याचे प्लॅनिंग प्रत्येकाला तरुण वयातच करावे लागते. निवृत्तीनंतर आपल्याला दर महिन्याला किती रुपयांची गरज लागू शकते आणि त्याप्रमाणे आत्तापासूनच गुंतवणूक करायला हवी. आजच्या काळात मेट्रो शहरामध्ये राहणाऱ्या कुटुंबांना चांगले जीवन जगायचे असेल तर किमान दरमहा पन्नास हजार रुपये इतका खर्च येतो. या रकमेत तुम्ही तुमचे घरभाडे, वाहन खर्च, तुमचे खाणेपिणे आणि प्रवास चांगल्या प्रकारे मॅनेज करू शकता. समजा तुमचे वय तीस वर्ष असेल आणि तीस वर्षांनंतर म्हणजेच वयाच्या साठव्या वर्षी तुम्ही रिटायरमेंट होत आहात. त्यानंतर तुम्हाला काहीही कष्टाचे काम न करता जीवन जगायचे असेल तर त्यावेळी तुम्हाला आजच्या तुलनेत तीन ते चार पट पैसे लागू शकतात. म्हणजे आता तुम्हाला पन्नास हजार रुपये खर्च येत असेल तर निवृत्तीनंतर तुम्हाला दरमहा सुमारे दोन लाख रुपयांची गरज भासेल. असे असेल तर आता दरमहा किती पैसे गुंतवल्यास निवृत्तीनंतर दरमहा दोन लाख रुपये पेन्शन मिळेल, असा प्रश्न पडला असेल तर त्याचे उत्तर चला तर जाणून घेऊया. तुम्ही निवृत्त झाल्यानंतर तुमच्याकडे दोन पर्याय असतील. एकतर तुम्ही तुमचे सर्व पैसे ॲन्युटी प्लॅनमध्ये गुंतवा आणि त्यातून पेन्शन घेणे सुरू करा, किंवा साठ टक्के रक्कम काढा आणि उर्वरित चाळीस टक्के रकमेची वार्षिकी योजना बनवा. निवृत्तीनंतर एन पी एसच्या किमान चाळीस टक्के रक्कम वार्षिक योजनेत गुंतवावी लागते. तुम्ही तुमचा संपूर्ण निधी वार्षिकी योजनेत गुंतवला तर त्यावर पेन्शन मिळेल. सध्याचे एफ डी एचे दर जवळपास सहा ते सात टक्के आहे. तुम्ही निवृत्त झाल्यावर तुम्हाला किमान पाच टक्के व्याज मिळेल. जास्त व्याज मिळाल्यास जास्त फायदे मिळेल. निवृत्तीनंतर तुम्हाला दरमहा दोन लाख रुपयांची गरज असेल तर तुम्हाला वार्षिक चोवीस लाख रुपयांचे व्याज लागेल. जर तुम्हाला पाच टक्के दराने चोवीस लाख रुपये व्याज हवे असेल तर त्यासाठी तुमच्याकडे सुमारे पाच कोटी रुपयांचा निधी असावा. यासह तुम्हाला वार्षिक पाच टक्के दराने सुमारे पंचवीस लाख रुपये व्याज मिळेल. सध्या तुम्ही तीस वर्षाचे असाल आणि रिटायरमेंटसाठी तुम्हाला पाच कोटी रुपयांचा निधी तयार करायचा असेल तर आधी तुम्हाला किती व्याज मिळू शकते हे समजून घ्यावे लागेल. एन पी एसवर सरासरी दहा टक्के व्याज सहज उपलब्ध आहे. तुम्ही एन पी एसमध्ये दरमहा सुमारे बावीस हजार एकशे पन्नास रुपये गुंतवले तर तीस वर्षात तुमचे पैसे वार्षिक दहा टक्के व्याज दराने सुमारे पाच कोटी रुपये होतील. कंपाऊंडिंगच्या पॉवरमुळे हे शक्य होणार आहे. या तीस वर्षात तुमची एकूण गुंतवणूक सुमारे एकोणऐंशी पॉईंट चौऱ्याहत्तर लाख रुपये असेल. यावर तुम्हाला सुमारे चार पॉईंट एकवीस कोटी रुपयाचे व्याज मिळेल.